बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा अखिल मानवजातीचं प्रेम. अखिल मानवजातीचं प्रेम. SOS SOS. अगणित तारे लुकलुकत असलेल्या अमर्याद अवकाशातल्या त्या शांततेचा भंग करत दूरवरून कुठून तरी तुटक संदेश लहरी आल्या. मी एकटाच अंतराळयान चालवत होतो. मी माझं यान त्या दिशेला वळवलं आणि जास्तीत जास्त वेगानं त्या दिशेनं झेपावलं. मी अंतरिक्ष बचाव पथकात कामाला आहे. संदेश लहरी जिथून आल्या त्या ठिकाणी नक्कीच काहीतरी अपघात झाला असावा. भीतीनं गांगरून गेलेली ती एकटीच व्यक्ती कुणाच्या तरी मदतीची अगतिक होऊन वाट बघत असेल. संकटाचा संदेश मिळाला की तातडीनं त्या दिशेला निघायचं आणि स्वतःला असलेल्या धोक्याची किंचितही पर्वा न करता संकटग्रस्त व्यक्तीला वाचवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करायची, हे ब्रीदच आहे आमचं. माझा गणवेश पाहिलात का? निळ्या रंगाची काजव्यासारखी चमचमणारी छातीवरची ही 50 चिन्ह काही शोभेसाठी लावलेली नाहीत. मी आतापर्यंत 50 वेळा संकटात सापडलेल्यांची सुटका केल्याचं सांगणारी सन्मानाची प्रतीकं आहेत ती. पण मी अशा चिन्हांची संख्या वाढावी यासाठी हे काम करत नाही. अमर्याद पसरलेल्या विश्वाच्या पसाऱ्यात मानवी जीवन किती मूल्यवान आहे याची खरी कल्पना अवकाशात असतानाच येते. पृथ्वीवर असताना तशी कल्पना येणंही शक्य नाही. सन्मानाची चिन्ह मिळो अथवा न मिळो. अर्थात या कामामुळे पृथ्वीवरच्या माझ्या कुटुंबियांना क्वचितच अधूनमधून भेटता येतं. पण काय करणार? अखिल मानवजातीविषयी वाटणाऱ्या अगाध प्रेमामुळे माझं हृदय उचंबळून येतं आणि हे काम मला सोडवत नाही. थोडासा धीर धर, मी आता तिकडेच येतोय. मी पाठवलेल्या या संदेशाला त्याचं उत्तर आलं. आवाजावरून त्याला थोडा तरी दिलासा वाटल्याचं जाणवलं. आभार. मी एकटा काहीच करू शकत नाहीये. मला वाचवायला तुम्ही येताय ना?
हो, तिकडेच निघालोय मी. बचाव पथकात आहे मी. तुमच्या तिथे नक्की झालंय तरी काय? माझं अंतराळयान उल्कापाषाणांना धडकलं. या भागात बरेच उल्कापाषाण आहेत. तुम्हीही काळजी घ्या. ठीक आहे. अर्थातच उल्कापाषाणांकडे माझं लक्ष होतंच, पण निव्वळ स्वतःच्याच सुरक्षिततेचा विचार केल्याने अपघाताच्या ठिकाणी पोचण्यात उशीर करूनही चालत नाही. बऱ्याचदा एका क्षणाच्या विलंबानेही केलेली यातायात फुकट जाऊ शकते. मी अंतराळयानाचा वेग आणखी वाढवला आणि त्याला पुकारलं, ठीक आहेस का? आणखी थोडी वाट बघता येईल ना? प्राणवायू पुरेसा आहे, पण तापमान नियंत्रक यंत्रणा नष्ट झालीय. भयंकर थंडी वाजतेय मला. झोप येतेय. झोपलास की संपलंच. गारठून मरशील तू. काहीही करून जागा राहा. मी त्याला धीर द्यायचा प्रयत्न करत होतो खरा, पण रडारवर दिसणाऱ्या उल्कापाषाणांची संख्या वाढतच होती. अंतराळयानाचा वेग थोडा कमी करावा लागणार होता. त्याला सतत बोलतं ठेवणं आवश्यक होतं. कुठल्या ग्रहावरचा आहेस तू? पृथ्वी, त्याचं उत्तर आलं. अरे वा, मीही पृथ्वीवरचाच आहे. आता असं कुठे बोलू नये, पण पृथ्वीवरचा ऐकलं की बरं वाटतं जरा. मंगळ किंवा शुक्रावरचे वसाहतवाले, चांद्रतळावरचे लोक एकजात उर्मट असतात लेकाचे. तुला तर वाचवतोच बघ मी. गहिवरून येऊन माझा आवाज नकळत मोठा झाला. अखिल मानवजातीवर प्रेम करणाऱ्या माझ्यासारख्याच्या दृष्टीनं कोण कुठल्या ग्रहावरचा वगैरे गोष्टी खरं तर गौण आहेत. संकटात सापडलेल्याला वाचवताना अशा गोष्टीवरून मी कधीच भेदभाव करत नाही. पण पृथ्वीवर लहानाचा मोठा झालेला मी पृथ्वीवरच्या लोकांविषयी मला जरा जास्त आपुलकी वाटली तर त्यात नवल कसलं? जन्मभूमीची ओढ म्हणतात ती हीच. मी मनाशी ठरवलं, काहीही करून याला वाचवायचंच. तुम्हीसुद्धा पृथ्वीवरचेच आहात. जीवात जीव आला हो. पुन्हा एकदा पृथ्वीवर जाऊ शकेन का मी? पृथ्वीवरचे हिरवेगार डोंगर, निळाशार समुद्र पाहायला मिळेल.
निळाशार समुद्र बघायला मिळेल का? नक्कीच बघायला मिळेल सगळं. मी पोचेपर्यंत तू फक्त जागा राहा. मग लवकरच संदेश लहरींमधून जांभई दिल्यासारखा आळसावलेला आवाज ऐकू आला. आता त्याला बोलतं ठेवण्यासाठी आणखी काहीतरी गप्पा मारायला हव्या होत्या. पृथ्वीवरच्या कुठल्या भागातला तू? जपान. त्याचा झोपाळलेला आवाज आला. काय म्हणतोस? जपान? अरे, मी सुद्धा जपानीच आहे. आता मला आणखीनच दडपण आलं. वांशिक आधारावरच्या भेदभावाला माझ्या दृष्टीनं शून्य किंमत आहे. पण तोही जपानी म्हटल्यावर आणखीच जवळीक वाटायला लागली. यालाच वांशिक ओढ म्हणत असतील का? उल्कापाषाणांना शिताफीने चकवत मी अंतराळयान त्याच्या अधिकाधिक जवळ नेऊ लागलो. पण सगळं लक्ष यान चालवण्यामध्येच गुंतल्यामुळे त्याच्याशी गप्पा मारणं विसरूनही चालणार नव्हतं. जपान, फारच छान. आता थोडाच वेळ धीर धर. माझ्या अंतराळयानात जपानी खाद्यपदार्थ आहेत. आता थोड्याच वेळाने आपण दोघंही त्या खाद्यपदार्थांवर ताव मारू आणि जपानबद्दल मनसोक्त गप्पा मारू. मी अगदी जवळ येऊन पोचलोय तुझ्या. हं. त्याचा आवाज अजूनही झोपाळलेलाच होता. तुला परत जपान बघायचंय ना? सुरेख फुजी पर्वत, सगळीकडे फुलणारी चेरीची फुलं, शरद ऋतूत तांबडीलाल होणारी मेपलची पानं. काय वाटेल ते करून त्याला काहीतरी विचार करायला लावायला हवा होता आणि बोलत ठेवायला हवं होतं. हं, अरे काहीतरी बोल. जपानच्या कुठल्या भागातला तू? टोकियो. त्याचा संथ आवाज आला. मजाच आहे. मीही टोकियोचाच आहे. या पुन्हा पुन्हा घडणाऱ्या योगायोगांनी मी चकित झालो. इतक्या विस्तीर्ण अंतराळात टोकियोच्या व्यक्तीशी गाठ पडली होती. कदाचित दैवाच्या मनातही तसंच असावं. याला तर वाचवायलाच हवं. मग परतीच्या वाटेत टोकियोच्या चिकार गप्पा मारता येतील. पण तसं होण्यासाठी मी त्याला वाचवेपर्यंत तो न झोपणं महत्त्वाचं होतं. टोकियो, मग काय, आपल्याला शेवटपर्यंत एकत्र जाता येईल. टोकियोला पोचल्यावर एकदा कधीतरी माझ्याकडे ये बरं का. मी सुद्धा नक्की तुझ्याकडे येईन. बरं, तू राहतोस कुठे? A ward. गमतच आहे. मी राहतो बी वॉर्डमध्ये. एकमेकांना भेटणंही अगदी सोपं आहे आपल्याला.
आता मी त्याच्या अगदी जवळ पोचलो होतो. त्याचं मोडलेलं अंतराळयानही आता मला दिसू लागलं होतं. तुझं अंतराळयान दिसलं बरं का मला. हां, मी आलोच. मी थोडीशी दिशा बदलली आणि काळजीपूर्वक त्याच्या यानाजवळ गेलो. ए, उठ, जागा हो. मी त्याला पुकारलं, पण बराच वेळ काहीच उत्तर आलं नाही. छे, असं चालणार नाही. झोपला की काय हा? जरासं भांबावून मी दोन तीनदा त्याला पुकारलं. अ, त्याचा आवाज आला. आहे, अजून जिवंत आहे तर हा. पण त्याचा आवाज जास्तच क्षीण आणि झोपळलेला वाटला. आता जर बोलणं थांबवलं तर हा लगेच झोपायचा आणि जागच्या जागी गारठून खलास व्हायचा. काहीही बोललेलं चालेल, पण त्याला बोलतं ठेवायला हवं. ए वॉर्डात कुठं राहतोस तू? मला तुझा पत्ता सांग, नाहीतर मला तुझ्या घरी कसं येता येईल? ब्लॉक क्रमांक 302. माझं अंतराळयान आता जवळजवळ त्याच्या अंतराळयानाला भिडलंच होतं. हवा असलेल्या ठिकाणी इतक्या अंतरावरून हाक मारली तरी ऐकू गेली असती. मी भराभर निरनिराळी बटणं दाबली आणि माझं अंतराळयान थांबवलं. हा बघ, आलो मी. जागा आहेस का? तुझं नाव काय? मी त्याला बोलतं ठेवत असतानाच भराभर अंतरिक्ष पोशाख अंगावर चढवला. मी डोक्यावर अंतरिक्ष शिरस्त्राण घालणार तेवढ्यात पुटपुटल्यासारख्या बारीक आवाजात त्यानं सांगितलेलं त्याचं नाव मी ऐकलं. काय? काय? पुन्हा एकदा सांग. स्वतःचं नाव सांगणारा त्याचा क्षीण आवाज ऐकू आला. धाप लागल्यासारखा मी अंतरिक्ष शिरस्त्राण बाजूला ठेवलं आणि ब्रँडीचा एक गुटखा घेतला. थोडा वेळ असंच थांबलं की तो झोपेल आणि तत्क्षणीच गारठून मरेल. मग त्याचं मोडलेलं अंतराळयान ओढत परत नेलं की झालं. गणवेशावरचं एक पदक वाढलं नाही म्हणून काय बिघडतं? अखिल मानवजातीचं प्रेम, जन्मभूमीची ओढ, वांशिक आपुलकी यासारख्या गोष्टींनी अंतःकरण कितीही उचंबळून आलं तरी पूर्वी एकदा स्वतःच्या बायकोला नादाला लावणाऱ्या माणसाला वाचवण्याइतकं सज्जन कुणीतरी असतं का? कथा समाप्त.